स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे शितोळेनगर निमसोड येथे एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक रती मारुती उपस्थित झालेले आहे. टोटल पंचावन्न गट पूर्ण झालेले आहे. आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये कोल्डणकरांच्या अनबान शान लक्ष्मणराव पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये लाडो आणि अर्जुनची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आटी तट्टीची लढत आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपल्याला संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पृथ्वीदादा कुटवडे यांचा बैजा नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, बैजा आणि लखन आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भुंगा भुंगा नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला भुंगा आणि राजा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये भुंगा आणि राजा पळताना पाहायला मिळणार आहे. तरी भुंगाला आणि राजाला मनापासून शुभेच्छा. म्हणजेच की भुंगा वर्सेस लखन ही अटी आणि तटीची लढत आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो दुर्गा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला बकासुर आणि दुर्गा ही जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच की आजच्या मैदानामध्ये मथुरा फार्मा चिंचाळे यांचा अर्जुन आणि लाडू विरुद्ध आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आणि दुर्गा अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. या एका सेमीमध्ये दोन्ही गाड्या लागल्यामुळे नक्कीच प्रेक्षकांना आतुरता लागलेले, नक्की बाजी कोण मारणार. तर मित्रांनो, या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.